नवरी मुलीचा एकच सवाल आणि सगळे अवाक. महाराष्ट्र हादरला. एखाद्याला बघायला जाणं ही महाराष्ट्रात परंपरा, पण एखादा प्रश्न इतका भारी असेल की खोलीत शांतता पसरावी? आजची ही गोष्ट ऐकल्यावर तुमचा विचार बदलणार आहे. एका गावात एका मुलीला बघायला मोठ्या थाटात लोक आले होते. घरात पान, गुलाब, मिठाई, हसणं, बोलणं सगळं सुरळीत चाललं होतं. मुलगी आत आली. साधेपणा, आत्मविश्वास आणि डोळ्यांत स्वप्न. थोडा वेळ बोलणं झालं आणि मग मुलीनं हळूच विचारलं, तुम्ही मला विचारता मी स्वयंपाक येतो का, संस्कार आहेत का, पण माझा एक प्रश्न, लग्नानंतर माझी स्वप्न जपली जातील का? क्षणभर खोली शांत. कुणाचे उत्तर नाही. काहीजण एकमेकांकडे पाहू लागले. मुलगी पुढे म्हणाली, नुसते गृहिणी म्हणून बघू नका, मीही माझं करिअर, माझं आयुष्य बांधत आहे. माझा जोडीदार माझ्या पाठीशी उभा राहील का? हे ऐकल्यावर त्या घरातील काही पुरुषांनी एकमेकांकडे पाहिले. काहींनी मान हलवली, पण काहींच्या चेहऱ्यावर नाराजी. आणि मग मुलीच्या बाबांनी एक वाक्य म्हटलं, माझी मुलगी दागिने, कपडे किंवा स्टेटस नव्हे, समजून घेणारा, साथ देणारा साथीदार शोधते. यावर तो मुलगा पुढे आला आणि म्हणाला, मी स्वयंपाक करायला शिकलोय, कपडे धुवायला येतं, तुझी स्वप्न माझेही असतील. खोलीत टाळ्यांचा कडकडाट झाला. ही फक्त गोष्ट नाही, हा आजच्या नव्या विचाराचा आवाज आहे. लग्न म्हणजे नातं, पण त्याहूनही मोठं म्हणजे एकमेकांची स्वप्न जपणं.